दुचाकीवरून पडून महिला जागीच ठार. तमदलगे बिरदेव मंदिराजवळील घटना. सांगली कोल्हापूर बायपास मार्गावरील तमदलगे तालुका शिरोळ येथील बिरदेव मंदिराजवळील चढावर मोटरसायकलवरून पडून अश्विनी रामचंद्र हापटे, वय वर्ष 45, राहणार शेतकरी संघाजवळ हातकणंगले, ही महिला जागीच ठार झाल्याची घटना शुक्रवारी दुपारी 12:30च्या सुमारास घडली. याबाबतची नोंद रात्री उशिरापर्यंत जयसिंगपूर पोलिसात झाली नव्हती.
याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की मयत अश्विनी हापटे या मुलगा सार्थक यांच्या मोटरसायकलवरून मिरज येथील नातेवाईकांच्याकडे जात होत्या. यावेळी सांगली कोल्हापूर बायपास महामार्गावरील तमदलगे येथे बिरदेव मंदिराजवळील असलेल्या गतिरोधकावरून जाताना अश्विनी हापटे या मोटरसायकलवरून रस्त्यावर पडल्या. यावेळी त्यांच्या डोकीस गंभीर दुखापत झाल्याने त्यांना तातडीने हातकणंगले ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आलं. यावेळी डॉक्टरांनी अश्विनी हापटे या मृत झाल्याचे सांगितले. त्यानंतर शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. त्यांच्या मागे पती, मुलगा असा परिवार आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.